हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Indent. इंडेंटचा मराठीत अर्थ खाच, खिंडार, मालाची मागणी, परदेशात मालाची मागणी करणे, परिच्छेदाची सुरुवात करणे किंवा दातासारखे खाचे पाडणे होत आहे. इंडेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We usually indent the first line of a paragraph. दुसरा वाक्य आहे, We made an indent for the engine spares last week. तिसरा वाक्य आहे, The mountains indent the horizon. चौथा वाक्य आहे, A firm order is often called an indent. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.